Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहत आहे Jath twenty four news. Jath येथे श्री भाग्यवंती देवी व श्री मायक्का देवीचे भव्य दिव्य मंदिर उभारण्याचा संकल्प देवीचे पुजारी श्री बसवराज अलगूर महाराज यांनी केला आहे. हे मंदिर उभारणी व धार्मिक कामी भाविकांनी मदत करावी असे आवाहन श्री संत बागडे बाबा यांचे शिष्य व चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती ह ब प श्री तुकाराम बाबा महाराज यांनी केले. जत येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळच श्री मायक्का देवी व श्री भाग्यवंती देवीचे मंदिर असून या मंदिराचे पुजारी श्री बसवराज अलगूर महाराज व सुवर्णाताई अलगूर महाराज देवीची नित्यपूजा करतात. वर्षभर मंदिर समितीच्या मार्फतच विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. दरवर्षी गुढीपाडव्याला श्री भाग्यवंती देवी व श्री मायक्का देवी यांची यात्रा भरवण्यात येते. या प्रसंगी देवीच्या मूर्ती पालखीत ठेवून पालखीची सवाद्य मिरवणूक जतनगरीतून काढण्यात येऊन उपस्थित सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात येते. कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील ब- रायबाग तालुक्यातील श्री क्षेत्र चिंचणी मायक्का देवी यात्रेतील पालखीचा मान श्री मायक्का देवी व श्री भाग्यवंती देवी देवस्थान जतला दिला जातो. जत येथे श्री मायक्का देवी व श्री भाग्यवंती देवीचे मंदिर हे श्री बसवराज अलगूर महाराज यांच्या राहत्या घरातच एक स्वतंत्र जागेत असल्याने हे मंदिर छोटे असल्याने श्री बसवराज अलगूर महाराज यांनी त्यांच्या निवासाकरिता दुसरीकडे जागा घेतली असून सध्या आहे त्या संपूर्ण जागेवर श्री मायक्का देवी व श्री भाग्यवंती देवीचे भव्य दिव्य असे मंदिर उभार सभागृह उभारण्याचा संकल्प श्री अलगूर महाराज यांनी घेतला आहे. याचा शुभारंभ म्हणून व अलगूर महाराज हे गेली एकवीस वर्षे सलग नवनाथ ग्रंथ व वाचन दोन वर्षापासून श्री गुरुचरित्र वाचन करतात. यासाठी शुक्रवारी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवारी पहाटे देवीला स्नान व अभिषेक, महापूजा व नंतर आरती व नैवेद्याचा विधी पार पडला. सायंकाळी चिक्कलकी भुयार मठाचे मठाधिपती ह ब प श्री तुकाराम बाबा महाराज व सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती श्री सुरेशराव शिंदे सरकार यांच्या हस्ते व जत नगर परिषदेचे माजी आरोग्य सभापती श्री लक्ष्मण उर्फ टिमू येडके, सामाजिक कार्यकर्ते श्री संतोष मोठे, चंद्रकांत उर्फ पापा कुंभार आदी मान्यवरांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा मंदिर समितीच्या वतीने पुजारी श्री बसवराज अलगूर महाराज यांनी यथोचित सत्कार केला. यावेळी ह ब प श्री तुकाराम बाबा व श्री सुरेशराव शिंदे सरकार यांनी सर्व भाविक भक्तांनी मंदिर उभारणी कामी जी काही मदत लागेल ती आम्ही करू, तुम्ही या धार्मिक कार्यास हातभार लावावा असे आवाहन केले. यावेळी उपस्थित सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.